महाविकास आघाडीचा प्रचार करणाऱ्यांच्या घरासमोर नाचवले कोयते, पुण्यातला भयावह व्हिडिओ व्हायरल. विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. आता सगळ्यांना निकालाची प्रतीक्षा आहे. पण राज्यात अजूनही काही ठिकाणी उमेदवारांवर हल्ले करण्याच्या घटना सुरू आहेत. अशातच पुण्यातून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. मतदान झाल्यानंतर महायुतीच्या उमेदवारांविरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार केला म्हणून घरासमोर कोयते नाचवले असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमुळे पुण्यात खळबळ उडाली आहे. पुण्याचा बिहार झाला आहे का, असा प्रश्न उपस्थित करणारी घटना घडली आहे. वीस तारखेला मतदान झाल्यानंतर मोहननगर चिंचवडमध्ये तडीपार गुंडांकडून महायुतीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार अण्णा बनसोडे यांच्या विरोधात प्रचार केला म्हणून हातात कोयते घेऊन काही जण फिरत असल्याचा व्हिडिओ समोर आला. दहशत माजवण्यासाठी काही तरुणांनी वस्तीमध्ये घुसून मतदारांना शोधण्याचा प्रयत्न केला. अजित पवार गटाकडून अण्णा बनसोडे हे निवडणूक लढवत आहेत, पण त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार केला म्हणून हे कृत्य केल्याचं सांगितलं जात आहे. परिसरातून तडीपार असून सुद्धा निवडणुकीत बिनबोभाट फिरत असल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार देऊनही पोलिसांकडून कुठलीच कारवाई करण्यात आली नसल्याचं सांगितलं जात आहे.